नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, विषय मराठी, धडा 27, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, भाग 2. मुलांनो, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या व्यक्तिचरित्राविषयी आपण अभ्यास करत होतो. तर आज आपण याचा उर्वरित भाग बघणार आहोत. तो बघण्याआधी आपण मागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं त्याचा थोडा अभ्यास करूया. विठ्ठल रामजी उर्फ अण्णासाहेब शिंदे यांचा जन्म जमखंडी गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी होते आणि आईचे नाव यमुनाबाई होते. आणि मुलांनो, लहानग्या विठ्ठलला कशाची आवड होती तर खेळांची. आणि तो नेहमी कोणते खेळ खेळायचा तर उतुतू, खो खो, सूरपारंब्या यांसारखे खेळ त्याला खेळायला खूप आवडत आणि ह्या खेळांमध्ये तो नेहमी पुढे राहत. आणि लहानपणीच या खेळांमध्ये त्याचा जो धीटपणा आहे आणि जी सहनशीलता आहे ती त्याच्या खेळामधून दिसून यायची. त्यांचे वडील धार्मिक वृत्तीचे होते आणि त्या धार्मिक वृत्तीचा परिणाम विठ्ठलवर झाला होता. आणि त्यांच्या घरात वेगवेगळ्या जातीधर्माचे लोक यायचे. ते त्या माणसांमध्ये त्यांनी कधी भेदभाव केला नाही. आणि ह्याचे संस्कार कोणावर पडले होते तर जो लहान विठ्ठल रामजी शिंदे होता त्यांच्या मनावर ते उमटले होते, म्हणजे एकदम ठसले होते. तर इथपर्यंत आपण या पाठात बघितलं होतं. तर आता आपण याचा पुढचा भाग बघणार आहोत. छोटा विठ्ठल अवघा 4 वर्षाचा होता. बघा, छोटा विठ्ठल म्हणजे जो विठ्ठल आहे अवघा, अवघा म्हणजे फक्त किती वर्षाचा होता तर 4 वर्षाचा होता. त्यावेळी दक्षिण भारतात महाभयंकर दुष्काळ पडला होता. बघा, जेव्हा विठ्ठल 4 वर्षाचा होता तेव्हा महाभयंकर, महाभयंकर म्हणजे काय तर भीतीदायक, महाभयंकर म्हणजे काय अतिशय त्रासदायक दुष्काळ. दुष्काळ म्हणजे पाऊस न पडल्याने पाण्याची व अन्नधान्याची कमतरता असणे. दुष्काळ म्हणजे काय, पाऊस न पडल्याने पाण्याची व अन्नधान्याची कमतरता असणे. तर जेव्हा विठ्ठल 4 वर्षाचा होता तेव्हा त्यांच्या गावात महाभयंकर मीन्स खूप अतिशय त्रासदायक दुष्काळ पडला होता. पण विठ्ठलच्या मळ्यात मक्याचे चांगले पीक आलेले होते. बघा, खूप दुष्काळ पडला होता, पण त्यावेळी विठ्ठलच्या मळ्यात, मळा म्हणजे भाजी पिकवण्याचे ठिकाण, तर तिथे कशाचे पीक आले होते? तर मक्याचे पीक आले होते. आजोबा बसवंतराव हे दानशूर होते. दररोज सकाळच्या वेळी आजोबा कट्ट्यावर बसून मग गोरगरिबांना मक्याचे दाणे वाटत असे. बघा, आजोबा, विठ्ठलचे जे आजोबा आहेत ते कसे होते? दानशूर होते. कसे होते? दानशूर. दानशूर म्हणजे धान्य, पैसे, कपडे मोठ्या प्रमाणात दान करणारी व्यक्ती. तर ते दानशूर होते आणि त्यांनी रोज ते काय करायचे? रोज सकाळी आजोबा कट्ट्यावर बसून, कट्टा म्हणजे काय तर घरासमोरचा ओटा, आपल्या ओट्यावर बसून जे गोरगरीब आहेत त्यांना मक्याचे दाणे वाटत असे. आजोबांना या कामी विठ्ठलही मदत करत असे. लोक विठ्ठलचे कौतुक करत व आशीर्वाद देत. बघा, जेव्हा आजोबा कट्ट्यावर बसून मक्याचे दाणे वाटत असे तेव्हा विठ्ठल आजोबांना काय करत असे? मदत करत असे. आणि लोकांना हे बघून विठ्ठलचे काय वाटत असे? कौतुक वाटत असे आणि ते विठ्ठलला आशीर्वाद देत, त्याचे कौतुक करत आणि ते विठ्ठलला आशीर्वाद देत. जे का रंजले गांजले त्यांचे मने आपुले, तोची साधू ओळखावा देव तिथेची जाणावा. बघा, इथे काय सांगितलं आहे? जे का रंजले गांजले, रंजले गांजले म्हणजे खूप गरीब आहेत, त्यांची मने आपुले म्हणजे जे खूप गरीब आहेत त्यांना आपले म्हणावे असे इथे म्हटले आहे. तोची साधू ओळखावा देव तिथेची जाणावा. बघा, जे गरीब आहेत, भुकेले आहेत, भिकारी आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला त्या व्यक्तींना आपले मानवायचे आहे आणि त्यांच्याचमध्ये खरा साधू असतो, त्यांच्याचमध्ये देव असतो, हे आपल्याला जाणून घ्यायचे आहे असे या ओळींमध्ये सांगितले आहे. या संत तुकारामांच्या अभंगवाणीचा ठसा विठ्ठलच्या हृदयावर आयुष्यभर उमटला होता. बघा, जे आता आपण चार अभंगवाणीच्या ओळी बघितल्या त्या कोणी लिहिलेल्या आहे? तर संत तुकारामांनी. आणि या संत तुकारामांच्या अभंगवाणींच्या कोणावर ठसा उमटला आहे? तर विठ्ठलच्या हृदयावर ठसा उमटला आहे. समाजसुधारणा करण्याचा अखंड ध्यास घेऊन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आयुष्यभर कार्य करत राहिले. बघा, जे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आहेत त्यांनी समाजसुधारणा करण्याचा अखंड ध्यास, अखंड मीन्स अविरत, कंटिन्यूस, ध्यास, ध्यास म्हणजे काय? तर विशिष्ट गोष्टीचा सतत केलेला विचार. तर त्यांनी त्या गोष्टीचा विचार करून ठेवला होता आणि आयुष्यभर ते कार्य करीत राहिले. आयुष्यभर म्हणजे जीवनभर आणि कार्य म्हणजे एखाद्या क्षेत्रात घेतलेली भर किंवा कामगिरी. तर त्यांनी ते आयुष्यभर काम, समाज सुधारण्याचं काम केलं. धन्यवाद.